नमस्कार. मला पॅनिक अटॅक, अँझायटी आणि डिप्रेशनचा खूप त्रास होता गेल्या सहा सात वर्षापासून. मला जेव्हा अकल्पिता मॅडम आणि यश वेलणकर सरांविषयी माहिती ऑनलाईन मिळाली, त्यानंतर मी त्यांचा प्रोग्राम घेतला आणि प्रोग्राम तसेच सरांचे ऑनलाईन सेशन आणि वेळोवेळी जेव्हा जेव्हा मला पॅनिक अटॅक येईल किंवा डिप्रेशनमध्ये जाईल तेव्हा मी अकल्पिता मॅडमला फोन करायचे आणि त्यांनी ऑनलाईन माझा सराव करून घेतला. दोन तीन वेळेस तर असं झालं की लिटरली मला असं वाटत होतं की आपण हॉस्पिटलाइजमध्ये व्हावं, ॲडमिट व्हावं, आपल्याला काहीतरी हार्ट अटॅक येतो किंवा खूप काहीतरी सिरियस होत आहे. अशी वेळ आल्यानंतर मी मॅडमला फोन केला तेव्हा मॅडमनी माझा दीर्घ श्वसनाचा वगैरे जो काही सराव करून घेतला त्या सरावामुळे माझं हॉस्पिटलला जाणं तर दूर थांबलंच, पण मी रिफ्रेश झाले. मी मॅडमला हेही सांगितलं की वर्षातून एक दोन वेळेस तरी यापूर्वी मी पॅनिक अटॅक आला किंवा खूप काहीतरी असं घबराट झाली म्हणून ॲडमिट व्हायचे, हॉस्पिटलमध्ये जायचे आणि हॉस्पिटलला गेल्यानंतर E C G, two D echo काय काय सगळे रिपोर्ट केले. डॉक्टर सांगायचे काही झालेलं नाही, ॲसिडिटी झाली किंवा ताप वगैरे आलाय, व्हायरल इन्फेक्शन आहे, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. पण मनात असं खूप मोठी भीती होती. तर हा भीतीचा जो त्रास आहे, भीतीचे येणारे झटके जे होते ते माझे पूर्णपणे कमी झाले. आता मला पंच्याण्णव टक्के फरक पडलेला आहे आणि याचं कारण सरांनी जे मार्गदर्शन केलं, मॅडमनी जे वेळोवेळी मला कॉलवर अटेंड करून मार्गदर्शन केलं त्याचा फायदा आहे. गेल्या तीन महिन्यापासून मी रेग्युलर सराव करत आहे आणि या सरावाने फायदा झालेला आहे. Thank you.
या कोर्समुळे नक्कीच फायदा झाला आहे. सजग राहणे, वर्तमानात जगणे, विचार येणे आणि विचार करणे, आवश्यक विचार, अनावश्यक विचार, एखाद्या गोष्टीचा तटस्थपणे विचार करणे, जो विचार त्रास देतो त्यावर आपण काय करू शकतो असा विचार करून तशी कृती करणे, पर्याय नसेल त्या गोष्टी सोडून देणे, शरीरावर श्वासावर लक्ष देणे, संवेदनांकडे लक्ष देणे, आहे त्या परिस्थितीचा विरोध न करता स्वीकारणे, असे अनेक कन्सेप्ट कळाले आणि ते आपल्या दैनंदिन जीवनात लागू करण्याचा छान सराव झाला. काही प्रमाणात शक्य झाले. त्यामुळे होणारा त्रास नक्कीच कमी झालाय. हा प्रवास खूप सुंदर छान आहे. फक्त तो अविरत चालू ठेवणे गरजेचे वाटते. वेलणकर सर, अकल्पिता मॅडम आणि सर्व टीम यांचे खूप खूप धन्यवाद. कोणतीही कधीही अडचण असल्यास आपल्याला संपर्कात राहण्याची मुभा त्यांनी दिली आहे. त्यांच्या कोचिंगचा फायदा घेत राहू. सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you.
अतिविचार ही आपली समस्या आहे. त्यातूनच सेल्फ डाऊट, नंतर लोकांच्या प्रतिक्रियांबद्दल अवाजवी धास्ती, या गोष्टी, चिडचिड अशा गोष्टी होत होत्या. आणि त्यासाठी मी समुपदेशन घेतलं होतं. त्यानंतर आर ई बी टी पण शिकले, पण त्याचा उपयोग काही काळापर्यंतच व्हायचा. आणि तीन एक वर्षापूर्वी मला या साईप माइंडफुलनेस ॲपची माहिती मिळाली. त्याआधी डॉक्टर यश वेलणकर सरांची लेखमाला मी वाचली होती, पेपरमध्ये आलेली. त्यामुळे त्यांचं ॲप आहे म्हटल्यावर मी फारसा विचार न करता ते घेतलं आणि सुरुवात केली. तर आपल्या भावना समजून घेण्यासाठी मला या ॲपचा खूप मह मदत झाली. आणि विशेषतः या दोन तीन वर्षात माझ्या वैयक्तिक आयुष्यात अनेक अडचणी आल्या.
आईवडिलांची आजारपणं, माझ्या मेनोपॉजच्या दरम्यानच्या ज्या काही समस्या होत्या त्या, आणि ह्या कालावधीत शांतपणे ह्या सगळ्याला सगळ्यातून जाणं हे मला या सरावामुळे शक्य झालं आणि याबद्दल त्यांना द्यावेत तेवढे धन्यवाद कमी आहेत.